दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
नक्की या ठेकेदाराचं करायचं काय? पाऊस उघडूनही अद्याप रस्ता त्याच अवस्थेत आहे. या रस्त्याच्या त्रासाला कंटाळून ग्रामस्थ आंदोलन करण्याच्या तयारीत असल्याची सर्वत्र आता चर्चा आहे. हा रस्ता मंजूर होऊन वर्ष झालं, मात्र अद्यापही काम सुरू झाले नाही. मध्यंतरी कसंबसं काम सुरूही झाले, मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हा रस्ता सुरू झाला, मात्र तेही अर्धवटच. शेतकरी, ग्रामस्थ या रस्त्यावरून जाताना अक्षरशः त्यांच्या पाठीचे मणके ढिले झालेत. मात्र स्वतःला मोठा म्हणून घेणारा सदरचा ठेकेदार अजून झोपेत आहे की काय, असा प्रश्न ग्रामस्थांमधून विचारला जात आहे. तक्रारी करूनही ठेकेदार काही जागचा हलेना, मात्र आता ग्रामस्थ आंदोलन करण्याच्या तयारीत लागले आहेत. अक्षरशः या रस्त्यावरून दुचाकी धारकांना डबल सीट सरळ जाताही येईना, रस्ता काही पूर्ण होईना आणि तक्रारीची कोणी दखलही घेईना. त्यामुळे ग्रामस्थ खूपच संतापले आहेत. याबाबत वेळेत काम सुरू न झाल्यास अन्य मार्ग अवलंबले जातील असे ग्रामस्थांमधून बोलले जात आहे. Bureau report, 7 Star News.